तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज सकाळ सकाळ नव्या आणि हे लोक तर आपल्याकडे आलेलेच आहेत, निखिल, दोघं पण निखिल निखिल. तर आपण मस्त कालची कॅम्पिंग तुम्ही तर बघितली असालच. तर आज आपण निघालेलो आहोत मुंबईला जायला. तर खूप अशी प्लॅनिंग आहे, आता ती काय काय होते ते आपल्याला नंतर पुढे पुढे समजेलच. खरं तर खूप ठिकाणी जायचं आहे आम्हाला. तर आता कुठे कुठे जाऊ ते तुम्हाला आता बघायला भेटेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघूया यांचं काय चालले, तयारी कशी चालली आहे, कोणची काय काय ते बघूया. बायको ना ही खूप काम करते, चूप नाही खरोखर.
ए चुप. कोणाच्या बायका घरात नाही वाटलं.
बघा कोणाच्या बायका करतात रे, पण आता आपल्याला जायचं आहे बाहेर आणि तरी पण सुद्धा आपल्याला जायचं आहे बाहेर, तरी सुद्धा तुम्ही बघू शकताय त्यांनी काय काय बनवलंय सकाळ सकाळ. ही भा भेंड्याची भाजी, जिरा राईस, वडी, इथं मच्छी फ्राय केलेली आहेत, कालचीच आपला हलव्याची तुकडी आहे आणि बोंबील वगैरे आहे. बघू शकताय एवढं सगळं त्यांनी सकाळी रेडी केलेलं आहे आपल्याला तिकडे नेण्यासाठी. आपण विचार केला आहे का झूमध्ये जाऊया, राणीच्या बागेत जाऊया आणि तिथे एक आपण घेऊनच जाऊया, म्हणजे त्या गार्डनमध्ये बसून आपल्याला खाता येईल. आणि भाकरी घेतली आपण पार्सल, बघू शकता कशी मोठी मोठी भाकरी आहे, ही आपण पार्सल घेतलेली आहे. तर आता आपल्याला थोड्याच वेळात आपण निघूया इथून. जरा सगळ्यांची तयारी चालू आहे, कपडे घालणं सगळं काय चालू आहे अजून. सब चले किधर गए, ये भी रेडी हो रहे हैं और रेडी होके निकलते हैं हम. ए चला लवकर लवकर बसा आतमध्ये आणि जाऊया आपण आपल्या प्रवासाला. तर पहिले आपल्याला नाश्ता करायचा आहे, तर जायचं आपल्याला तांडेल मिसळकडे आणि तांडेलची मिसळ खायची आहे पहिले आणि नंतर आपण पुढे निघायचं आहे. तांडेल का मिसल खाना है ना आपको? हम्म फुल पसंदीदा है, बोल रहा है फेमस है, खाना चाहता हो तो चलिए खाते हैं. और NADBraham idli वो देखील चखेंगे.
आता आपण आलोय आप्पा तांडेलची मिसळ खाण्यासाठी. बघू शकता आप्पा तांडेलची मिसळ घेऊया, नाश्ता वगैरे करूया आणि नंतर मग आपण आपल्या प्रवासाला पुढे निघूया. तर पहिले मिसळ वगैरे खाऊन घेऊया, यांना मिसळ खायची. आपली मिसळ आलेली आहे मस्तपैकी एकदम. आता मिसळला सुरुवात करूया. क्या दोनों में एक खाएंगे? एक एक ही खाते हैं क्योंकि अपने को इडली भी खाना है, तो इसलिए खाली.
पिलू खातो ना तू?
हम्म.
हे घे मोबाईल. नाही तुला मी पैसे घरात राहायचंय तुला. पाव
मस्त अशी तांडेलची मिसळ खाली, एक ताक पिला आणि खूप भारी वाटतं आता. जरासा पोट मस्त वाटतं, जरा भरल्या भरल्यासारखा. आता जाऊन जरा इडली खाऊया आणि इडली खाऊन नंतर आपण निघूया. तर आता जाऊया आपण नाद ब्रह्मामध्ये, नाद ब्रह्मची इडली टेस्ट करूया. बघू शकता खूप सारी गर्दी आहे. आताच जस्ट नवीन ओपन झालेला आहे. इडली फक्त दहा रुपये. तर आता बघूया नाद ब्रह्मची इडली घेऊया. कितना प्लेट लिहू? बघूया काय नाद ब्रह्म.
पिलू तू खाशील? चटणी नाही खाणार ना, असंच पाहिजे.
हा आहे मेनू कार्ड आणि आपण तीन पीसचे दोन प्लेट घेतलेले आहेत. तर आता यांच्याकडून इडली घेऊया आपण. बघूया आता आपण इडली.
चार पार्सल दोन दोन एका प्लेटमध्ये चार.
एक मध्ये डिश मी चालेल. हा मित्र एक मिनिट. NADBrahmची इडली
असेच देऊ का तुला हातात? थांब ना पिलू, असं काय कर.
तर बघू शकताय आपण NADBrahmची इडली घेतलेली आहे आता. सॉफ्ट सॉफ्ट एकदम इडली आहे. चलो मस्त आहे का नाही?
मस्त आहे का?
भारी एकदम, खाऊन बघ.
नीट खाय
हा तर अभी हम भी खा लेते हैं अभी एकदम. घे बघूया याची टेस्ट आता. इडली ना, अशी इडली, ऐसा इडली मैंने पहले कभी नहीं खाया रहेगा, ऐसा इडली है सच में. और चटनी का भी टेस्ट अलग ही है एकदम ना. हम्म एकदम भारी आहे, मस्त एकदम. मसाला इडली नाव नव्हती झाड विचारला.
ती छोटी असेल इडली.
हा ते पॅकेटमध्ये यायचे माहिती आहे मसाला इडली.
आपण डोंबिवलीवरून आणलेल्या.
मित्रांनो, पाच इडल्या अजून आपण रिपीट घेतलेल्या आहेत आता. टेस्टच भारी आहे इडली. भाई दे दो पाच इडली हे दो. त्यांचं किचन बघू शकता, हा त्यांचं बाजूला किचन आहे. अं, इथे ओव्हन वगैरे देखील आहे आणि तिकडे इडल्या काढतात, म्हणजे आपल्या समोरासमोरच होत आहे. बघू शकता एकदम. हा पाच इडली. पाच रुपये देऊ. मित्रांनो, आता मस्त की आपण NADBrahmची इडली खाल्लेली आहे.
रिक्षावर पण इडलीचा हे लावलं.
हा रिक्षावाल्यांसाठी पण फुल ॲड करायला ॲडव्हर्टाईजसाठी बोर्डवरती लावला दिला नाद ब्रह्म इडलीचा बॅनर. एकदम मस्त इडली भारी लागली, पण मिसळ काय आपल्याला आज आवडली नाही. आजची मिसळ एवढी खास नव्हती आबा तांडेलची, पण इडली एकदम मस्त आली. काय आले रे?
कार भी मिल खाने के लिए बच्चों को खाते हैं ना उधर।
इधर से आइए
तर द्राक्ष वगैरे पण घेऊया आणि आपण जाऊया गाडीजवळ, नाहीतर ट्रॅफिकवाला वगैरे. आजच्या लोकला खायला फळं घेतलेली आहेत आपण, द्राक्ष, ऑरेंज.
चलो चलो
क्या तुमको क्या अच्छा लगता है?
ऑरेंज भी ले लिया इन्होंने।
इसको ये दे दो, ग्रेप्स दे दो, ये खाएगी.
ग्रेप्स और ऑरेंज.
चलो बैठो पहले.
तो चलो बैठते हैं अभी और चलते हैं जल्दी जल्दी. तर मित्रांनो, आता फायनली आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि पहिले निखिल साहब हमारे गाड़ी चला रहे हैं और हम पीछे बैठे हैं, पीछे मज़ा
ये तेज था.
ऑरेंज पिलो, ऑरेंज पाहिजे का?
कर रहे हैं, आराम से बैठे हैं. ये दोनों आगे बैठे हैं, मियाँ बीबी.
इतना अच्छा टेस्टी होगा ये,
लड़ाई करने के लिए.
हाँ, और लड़ाई कीजिए, जैसे रात में लड़ाई कर रहे थे वैसे लड़ाई कीजिए.
क्योंकि बहुत डार्क है इसलिए.
रात में हुआ क्या था, हमको समझ में नहीं आया।
आता फायनली ड्रायव्हर चेंज झालेला आहे, आता मी गाडी चालवणार आहे, कारण का मुंबईमध्ये त्यांना जास्त जमत नाही गाडी, त्याच्यामुळे मी चालवतो आता, कारण का पुढे ट्रॅफिक वगैरे आहे, रस्ते वगैरे पण त्यांना माहिती नाही, त्यामुळे आता मी चालवणार आहे.
कहाँ है? नहीं गुड़िया को लो गुड़िया, मम्मा को नहीं देना, खा लो।
तर आता निघूया आपण पट. आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक इथे मस्त असं वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार.
मित्रांनो, फायनली आपण आता झू मध्ये पोहोचलेलो आहोत, मुंबई झू. आता इथे आपण पार्किंगमध्ये जाऊया, गाडी आपली पार्किंगला लावूया आणि मग उतरून फिरायला निघूया. बघू शकता पार्किंगची वगैरे पण सुविधा इथे मस्त अशी. गाडी पार्किंगला लावली आहे आणि आता जाऊ झू बघायला. खूप बापरे बाप, या साईडला बघू शकता फुल लाईन आहे, फुल भीड आहे, फुल भीड आहे. शपथ, एवढी पब्लिक, फुल लाईन आहे एकदम. स्टार्टिंगलाच आपल्याला मस्त असे वॉटरफॉल लागलेला आहे आणि इथून एंट्री आहे आणि एंट्रीची पण तुम्ही लाईन बघू शकता, फुल लाईन लागलेली आहे एंट्रीसाठी पण. झाड बघू शकता, गोरखचीच असं नाव आहे, पण मस्त असं एकदम एंट्री केल्या केल्याच आहे समोर आपल्या. आणि आता आपण फिरायला जाऊया. इधर से ऐसे जाएंगे घूमते घूमते, पहले देखेंगे, पहले क्या देखना है? टाइगर.
पहले पापा को देखना है, लायन।
<laughs> पापा को देखेंगे.
और गुड़िया तो देख ही ली अपने आप को, बिल्लू और गुड़िया बंकी।
इकडे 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 चलो चलते हैं. तोफ बघू शकता एकदम मस्त भारी एकदम तोफ आहे, एकदम ब्रिटिश कालीन.
ये भी ब्रास के हैं, ये लकड़ी के हैं क्या?
हाँ, पुरी ब्रास की है वो.
हाँ
बघू शकता आपण गेल्या टायमाला आलेलो तर आपल्याला दिसला नव्हता हत्ती, खूप लांब होता आणि आता जवळच आहे.
तो निकालायचे.
अस्वल जिथे आहे तिथे आलो आहे, ते मोगली बघू शकता आणि मोगली बरोबर फोटो काढायला किती पब्लिक आहे. चला चला पुढे चला, बघूया आपण आता अस्वल बेअर. पिलूच्या टी शर्ट वरती जी बिअर आहे ना ती आहे आतमध्ये. बघू शकता. नव्या नव्या का भेजा, नव्या का. हा हा, उठत नाही ती. का पिल्लू मस्त होती ना, पिल्लूच्या टी शर्ट वरती होती ती अस्वल आपण बघितली बेअर. आता आपण टायगर बघूया पुढे. आगे देखते हैं टायगर अभी.
गुड़िया कैसा लगा पे?
चलता फिरता चाहिए था तो ऐसा मस्त लगता.
शीशा तो गड़बड़ है।
आता वाघ बघूया आपण, वाघ. आता वाघ कुठे आहे यार? असा चालताना त्या पाण्या बिण्यात दिसला पाहिजे तर मस्त एकदम वाघ.
नहीं है ना बेचारा, सो गया रहेगा, उसको खाना नहीं दिया रहेगा तो करेगा.
किधर है, दिख रहा है क्या?
मजा.
टायगर तर काय आपल्याला दिसला नाही. आता बघूया पुढे काय अजून बघायला भेटतं आपल्याला. ते हे बघायला जायचं का? पानगेंडे, पान घोडा, पान घोडा, पान घोडा मतलब वो हिप्पोपोटामस,
हाँ चलेगा ना। कौन सा घोड़ा? दरियाई घोड़ा। हाँ
उसको देखने जाते. चलो. तर मित्रांनो बघू शकता हिप्पोपोटामस मस्ती चालली त्यांची. एक दुसरे को काट रहे हो लोग, चावतायत एकमेकांना.
अरे बिल्ली तो हर देखते रहते हो यार। वही वो देख निकला निकला हिप्पो निकला। चलिए चलिए चलिए।
मित्रांनो बेलाचा झाड बघू शकता, मस्त असे पिकलेले बेलाचे फळ आहेत.
शरबत बनता है, शरबत
शरबत बनता है इसका क्या? मेरे को पता नहीं था शरबत वगैरह बनता है वो.
गर्मियों में बहुत टेस्टी होता है।
बेलाच्या झाडाचं सरबत. तर आता तिकडे आपण बघू शकता, तिकडे मंकी वगैरे आहेत. आणि या साईडला, या साईडला काय आहे बघूया. आइए इस साइड में क्या है देखते पहला. इस साइड में हिप्पोपोटामस ही लग रहा है.
ये मकड़वा ये
रायनो तो काय वरती येतच नाही, मान खाली घालून बसलाय. जरासा येतो, श्वास घेतो आणि परत खाली जातो. चलो मंकी देखते हैं, चलो.
मंकी क्या मंकी दोनों है ही।
हाँ अपने पास दो मंकी है ऑलरेडी. ये अपने पास, ये देखो, ये एक मंकी है, वो एक मंकी है. और उनसे अभी उनके भाइयों से मिलाने के लिए लेके जाते हैं उन लोग को. अभी फुल उड्या वगैरे मारतात. पूर्ण त्यांना पॅक करून ठेवलेत, नाही तर कुठून पण पळतील म्हणून. हा शोधतोय कोणी काय खायला टाकलंय का. बोल. अं, तो बघ हात बघ हात. तर आपण झू मध्ये फिरायला येतो तर आपल्याला इथे काही समोसा, पाणी bottle, Coke, cold drink, pizza वगैरे पण दिसतंय. आईस्क्रीम वगैरे आहे, तिथून घेऊ शकतो. तर जायचं का अभी? आगे चलते हैं, घूमते हैं. और कुछ लेना है क्या अपने को अभी? एक पानी का बॉटल लेके रखते हैं.
ले ले।
हम्म. तर आता मस्त पॉपकॉर्न वगैरे घेतलेत आपण आणि थंडा पितोय. बघूया आता कोक बघू शकता चितळ. आता हा बघूया इथे तरी हे तरी बघायला भेटतात का आपल्याला. हां हे आहेत, खूप सारे आहेत यार, मस्त एकदम आहेत. फुल रात झुंडी है उन लोग का, मस्त है.
तर मित्रांनो यांचा आहार बघू शकताय, फक्त गवत आणि झाडाची पानं फळं हेच खातात. तर मित्रांनो बघू शकता हम्बोल्ट पेंग्विन कक्ष. इथे कॅमेरा वगैरे अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण आतमध्ये ठेवूया आता कॅमेरा. मित्रांनो पेंग्विन कक्ष बघू शकता, एकदम स्पेशल रूम त्यांच्यासाठी बनवलेला आहे. त्याला पाण्याचं ढकलतात बघ ना त्याला. चलो चलो खायला फिश टाकले त्यांना खायला. बघ पेंग्विन बघितले, भारी एकदम पवत होते, मस्त वाटला. इधर काय करू गुडिया नव्या गुडिया कैसा लगा पेंग्विन? पिलू तुला कसं वाटला पेंग्विन बघितला का?
ये खाने का है।
मस्त ना एकदम क्युटी क्युटी भारी होते. मित्रांनो हा एक झाड बघू शकता एकदम, पिल्लू काढू नको झाड, हे नाही करायचं. मस्त असं आहे एकदम याच्यातून. आणि मला वाटतं बहुतेक नंतर तो असा पाला होत असेल बहुतेक मोठा.
बहुत सुंदर.
याचं नाव बघूया आपण, इथे लिहिलेलं आहे का, लाल झुंबर. लाल झुंबर बरोबर, झुंबर सारखाच एकदम लटकलेला आहे तो झुंबर. गुडिया तोडो मत. तर मित्रांनो आता फायनली आम्ही एका ठिकाणी बसतोय आणि मस्तपैकी जेवण आपण घरून आणलेलं, ते जेवण वगैरे जेवूया. आपली घरून आणलेली चादर आहे का आता, <laughs> चादर फटी हुई आहे थोडी.
फटी है यार, फंस गया पैर.
मस्त आता तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये आपल्याकडे काय काय मेनू आहे. खूप सारे मेनू आहेत आपल्याकडे जेवायला,
हाँ उतार लो बेटा, उतार लो.
तर आता बघूया.
ये फ्राई करके की भी भिंडी फ्राई करके बनाई है.
तर मित्रांनो आपल्या जेवणामध्ये बघू शकता दुपारच्या भेंड्याची भाजी आहे, मस्त अशी भेंड्याची भाजी बनवलेली आहे आणि आळूवडी आहे, भाकरी आहे.
आलू वड़ी जरा पण
हां आळूवडी थोडी करपली आहे, बघू शकता जरा झाला कधी प्रॉब्लेम. आणि काकडी कांदा आहे आणि या साईडला मच्छी देखील आहे, आपला हलवा आणि बोंबील. और नव्या क्या खाएगी, बोंबील के हलवा?
नाव्या मार खाएगी.
नव्या हलवा. बोंबील भी मस्त है, बोंबील खाओ ना, बोंबील तुमको पसंद है ना.
खा के देखो पहले.
तर आता मस्तपैकी आपण चांगला जेवण पूर्ण करूया आणि नंतर भेटूया. नंतर आपल्याला अजून बहुत कुछ देखना है, लेपर्ड देखना है, पैरोट देखना है और क्या टाइगर देखना है, बहुत सारा चीज़ अपने को देखना है, तो वो देखने के लिए भी जाएंगे.
नव्या को नहीं देखना कोई.
नव्या को कुछ नहीं देखना है, देखना है, सब कुछ देखना है. चलो जाते हैं फिर, पहला खाना खत्म करते हैं और उसके बाद मिलते हैं अपन. तर मित्रांनो आताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. भाकरी आणि जिरा राईस देखील होता, जिरा राईस देखील बनवून आणलेला होता, तो देखील खाल्ला. आणि आता पेटपूजा झालेली आहे, सगळं काय कचरा वगैरे इथला आपण साफ केलं आणि तिथे डस्टबिनमध्ये टाकलं त्या साईडला. आता आता बघूया थोडं थोडं काय जे राहिलेलं आहे आपला ते बघूया आणि मग निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला. हाँ, छोटा छोटा पेंगुइन एकदम मस्त लग रहे थे दिखने में. हाँ, अभी थोड़ा ज़्यादा है, नहीं तो पहले थोड़ा सा ही थे.
बहुत क्यूट है ना पिल्लू। पहले सब चल रहा है, दो दो चल रहा है।
वाह, उनको ऐसा लाइट लगा के रखा है. तर मित्रांनो इथं बघू शकताय राजमाता जिजाऊ आणि आपले शिवाजी राजे, शिवाजी महाराज बघू शकता. एकदम मस्त असं स्टॅच्यू आहे, खूप भारी वाटतंय. आपण आलोय तरस आणि बिबट्याला बघायला, बघूया आहेत का, कारण आपण गेल्या टायमाला आलो तेव्हा झोपलेले, आता आहेत का बघूया. फुल पब्लिक आहे बघायला. वा वा, मस्त असं फिरतोय बघा. एक मिनिट, एक मिनिट, जबरदस्त एकदम यार देखो. मित्रांनो बघू शकताय तरस हाय ना, बघतोय आपल्याला, मस्त वाटतंय ना की आपल्याला तिकडे चिता देखील बघायला भेटला आणि तरस देखील आपण बघितलाय. तर आता जाऊया टायगर बघायला. हे एक दुसरा इधर है, देखो ये इधर, ये तरस.
मित्रांनो तिथे लांब दिसतो असा वाघ, त्या जवळ येत नाही, कंटाळला वाटतं बहुतेक तो. नुसती पब्लिक बघतो मला बघायला येते, काही देत नाही कोण काय खायला. बघू शकता फुल पब्लिक आहे आज एकदम खेळण्यासाठी. आणि आता आपण इकडे जाऊया पक्ष्यांचे नंदनवन. मोराचा आवाज येतोय. एक एक मस्त मस्त पोपट होते तिथे. आणि आता आपण आलोय पाण्याचे इथले जे पक्षी असतात, पाण्या पाण्याच्या आजूबाजूला पाण्यावरती राहणारे वगैरे पक्षी, ते पक्षी बघण्यासाठी आता जाऊया आपण. बघूया. इथे बघू शकता या साईडला फुल मोठी अशी जाळी आणि त्या जाळीमध्येच आहेत हे पक्षी, ॲक्वा बर्ड्स. चैनीच्या दरवाजामधून आपल्याला यायला लागतं. आणि पूर्ण तुम्ही बघू बघाल तर पूर्ण अशी वरती जाळीच जाळी मारलेली आहे, जाळी लावलेली आहे आणि खूप सारे पक्षी आहेत बघू शकता इथे.
इधर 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 गुड़िया, कितनी बड़ी बर्ड है, जरा दिखाए।
बघू आता कसले मस्त असे मोठे मोठे पंख आहेत त्याचे, भारी.
ये देखिए, ये देख, फिश फिश फिश।
घुस गया अंदर. ये देखो गुड़िया, जाओ उसके पास से फिश लेके आओ.
हम्म हम्म
शांत बैठे हो, मस्त एकदम.
उस तरफ गई।
तर मित्रांनो मस्त असा आमचा सफर झालेला आहे झूचा, खूप भारी वाटला बघून. देख मस्त एकदम पक्षी वगैरे बघायला भेटले आपल्याला. फक्त एवढंच काही यार टायगर आपल्या जवळ आला नाही, त्याच्यामुळे आपल्याला नीट असा टायगरला बघायला भेटला नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.